ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे न्यूज प्रेरणा स्रोत समोर देखील आहे लोकमान्य टिळकांचं भाग्य की आपण रोज त्यांना बघतो आणि त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतो की जहाल विचाराचे विचाराचे तत्ववेद्य म्हणून लोकमान्य टिळकांना का पाहायला जायचं म्हणजे स्वातंत्र्य प्राप्ती करता मावाळा आणि जहाल असे दोन गट पडले होते तर मावाळा गटामध्ये महात्मा गांधी असतील प्रत्येकाची कार्यपद्धती ही वेगळी वेगळी होती परंतु प्रत्येकाचं उद्दिष्ट एकच की हो आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्या भावनेतून प्रत्येक जणांचं योगदान त्या ठिकाणी होत होत नऊ ऑगस्ट मुळे आपण स्वातंत्र्य दिन पाहू शकलो याची जाणीव प्रत्येकाला असणं आवश्यक आहे पंधरा ऑगस्ट कडे जात असताना या सगळ्या अयोध्यांना त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आजच्या दिवसाच्या निमित्तानं करणं मग शहीद भगतसिंग असतील राजगुरु असतील सुखदेव असतील त्यांनी तर वेगळ्या पद्धतीनेच क्रांतीची ज्योत आपल्या आयुष्यामध्ये पेटवली या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना सध्याची पिढी नक्की कुठं चालली आहे या पुणे शहरातली हा विचार देखील आपण या निमित्तानं करायला पाहिजे पाहिजेकडे चालली आपली पिढी विद्यार्थी विद्यार्थी युवक युवती हे नक्की कुठल्या मार्गाने चालले त्याचा करायला पाहिजे कशा करतोय त्यांना असं दुःख वाटत असेल की आम्ही आमच्या आयुष्याचं संपूर्ण मातेनं केलं देशाकरता आणि ही पिढी नक्की कुठल्या दिशेने चालली या विचाराने ते बेचेन झाले असेल आता की आपण आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना युवक युवतींच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना इथून पुढच्या कालावधीमध्ये करणे हे खूप गरजेचं आहे जर आपल्याला पिढी टिकवायची असेल युवा पिढीला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याच्या योगदानातून आपल्या प्रत्येकाची नैतिक जबाबदारी जाते काल देखील गणपती मंडळाची मीटिंग झाली पुढारीने घेतली होती त्यावेळी देखील आम्ही सांगितलं शेवटच्या तीन चार दिवस सगळी दारूची दुकानं पुणे शहरातही बंद करा बाहेर नाही येणारी लोक येऊन करतात कार्यकर्त्यांवरती मग आपले ते सगळे शिकलं जातं गणपती मंडळाच्या तर एक कुठेतरी न करण्याची वेळ खऱ्या अर्थानं आपल्यावरती आलेली आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये आपण प्रत्येकानं स्वातंत्र्याच्या प्राप्तीकरता ज्यांनी ज्यांनी योगदान आहे त्याच्या प्रत्येकाची आठवण आपण करणं खूप गरजेचं आहे म्हणजे स्वातंत्र्याच्या अगदी ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाच्या संविधा झाल्या त्याचे दिखाणे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर शांत झालेले परंतु हेच निखारे परत एकदा प्रज्वलित करण्याची वेळ आपल्या देशावरती आली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही आता आपण बघतोय बांगला की बांगलादेशमध्ये आपल्या भारतीयांना किती त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतोय म्हणजे एके वेळी आपण बांगलादेशला एवढी मदत या देशाने केलेली आहे आणि आपल्या लोकांना आपलीच मंदिरं तोडतात आपलीच मंदिर तोडतात आपल्याच तो लोकांना त्रास देत आहे म्हणजे एखाद्यावर ते उपकार करायचे आणि त्याचं फळ परत आपल्याला मिळतंय हे खूप वाईट आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना स्वातंत्र्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी शहीद जर आपण इतिहास बघितला एवढ्या कवळ्या वयामध्ये एवढा त्रास वास्तिर, वास्तिर, था था। या मंडळींनी सहन केला सुखदेव असतील राजगुरू असतील चंद्रशेखर आझाद असतील या टीमने जे काम केलेले साफेकर बंधू असतील या सगळ्यांच्या आठवणीला म्हणजे प्रत्येकाने खरं वाचलं पाहिजे शहीद भगतसिंग वाचले पाहिजेत राजगुरू वाचले पाहिजेत साफेकर बंधू वाचले पाहिजे लोकमान्य टिळक वाचले पाहिजेत गणपती उत्सव कशाकरता चालू केला लोकमान्य लुक टिळकांनी या समोरच्या वाड्यामध्ये याच वाड्यामध्ये स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित करण्याकरता सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम लोकमान्य टिळकांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याला न्याय देण्याकरता गणपती उत्सव चालू केला शिवजयंती उत्सव चालू केला की याच्यामुळे सर्व समाज एकत्रित येईल आणि या सगळ्या मध्ये ही सगळी मंडळी असावी तरुण वर्ग असावा तर याकरता हे योगदान होतं हे आपण कधी आपल्या आयुष्यामध्ये विसरता कामा